श्री शिवलीलामृत अध्याय 12. श्री गणेशाय नमः. सूत सांगतात, शिवकीर्तन नित्य ऐकावे. जो कोणी शिवनिंदा करतो त्याला अनेक यमयातना भोगाव्या लागतात. नित्य शिवस्मरण करावे. बहुलेचा उद्धार. सूत सांगतात, बाष्कल ग्रामात विदुर नावाचा दुराचारी ब्राह्मण राहत होता. त्याची पत्नी बहुला ही पण व्यभिचारी होती. मृत्यूनंतर विदुराला पिशाच्च रूप प्राप्त झाले. उपाशीपोटी भटकत बहुला आपल्या मुलाला घेऊन गोकर्णास आली. त्यावेळी शिवरात्र पर्व सुरू होते. शिवमंदिरात बसली असता तिने पापकर्माचे वर्णन ऐकले, यमयातनाबद्दल ऐकले. तिला आपल्या वागण्याचा पश्चाताप झाला. ती रडू लागली. तेव्हा मंदिराच्या पुजाऱ्याने तिचे सांत्वन करून तिला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला व नित्य शिवकीर्तन ऐकण्यास सांगितले. त्या प्रभावाने ती पापमुक्त झाली. शंभूच्या कृपेने तिने तिच्या पतीचीही पिशाच योनीतून मुक्तता केली. शिवमंत्र, शिवकथा श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्ष धारण, भस्मलेपण यांचा महिमा अवर्णनीय आहे. भस्मासूरचा वध. सूत सांगतात, भस्मासूर हा अतिशय शिवभक्त होता. त्याची शिवभक्ती अपरिमित होते. त्याला शंभूने वरदान दिले होते की तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल त्याचे भस्म होईल. पण त्या भक्तीचा त्याला गर्व झाला. तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू लागला. त्याने सज्जनांचा संहार करण्यास सुरुवात केली. तेव्हा पार्वतीने मोहिनी अवतार घेऊन भस्मासुरास नष्ट केले. सर्वांना आनंद झाला. त्यांनी पार्वतीचा जय जयकार केला. श्री सांब सदाशिव शरणार्पणमस्तु.